छत्रपती sambhajinagar मध्ये शिंदे गटाचे जवळपास भुमरे निश्चित झालेले आहे आणि आता ते स्वतः कार्यालयाच्या जागेसाठी शोधाशोध सुरू आहे. कसं बघता भुमरेंच्या?
मी तुम्हाला सांगू, संदीपानजी भुमरे हे निवडणूक लढवणार नाही, हे मी तुम्हाला पूर्ण गॅरंटीने सांगतो.
मात्र दादा, ते तर खूप उत्सुक होते, त्यांनी जोरदार तयारी केली होती, ते म्हणायचे मीच होणार खासदार.
काही उत्सुक नाही, त्यांना त्यांच्या पालकमंत्री पदामध्ये फार प्रेम आहे,
हम्म.
त्यांना काही पण संदीपान भुमरे हे sambhajinagar चे उमेदवार होणार नाहीत, मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो.
दादा, तुम्ही जे जे ट्विट करता त्या ट्विटमध्ये खूप मोठे अर्थ असतात. आताचं एक जे ट्विट आहे त्यातही खूप मोठे अर्थ आहेत, काय सांगाल, यामागचं कारण काय?
ते बरोबर आहे ना, शिवसेनेत आम्ही काम करतो, शिवसेनेत एक स्वातंत्र्य आहे, बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, वागण्याचं स्वातंत्र्य आहे, नेतृत्वाशी संवादाचं एक स्वातंत्र्य आहे, नेतृत्वाशी संवाद करता येतो, नेतृत्व ऐकतं, निर्णय काय होईल हा वेगळा प्रश्न आहे, पण गळचेपी नाही होऊ शकत शिवसेनेत.
हम्म.
शिवसेनेला लोक म्हणत असेल की वेगळ्या पद्धतीनं काम करणं, पण शिवसेनेसारखं लोकशाही शिवसेने पण ठीक आहे, लोकशाहीच्या एक मर्यादित संकल्पना शिवसेनेच्या आहे, परंतु ज्या पद्धतीनं आज भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदेच्या गटाचे उमेदवार बदलतात, याच्यावर लक्षात येतं की या गटावर कोणाचं नियंत्रण आहे. हे जे सांगतात ना आम्ही शिवसेना प्रमुखाची शिवसेना वाढवायला चाललो, आमचं तुमचं काही स्वतंत्र अस्तित्व नाही, हे याच्यातून स्पष्ट होतं.
दादा, बच्चू कडू जेव्हा बोलताना म्हणतात की तुम्हाला घेरलं जाऊ शकतं, म्हणजे एकनाथ शिंदेना भविष्यात घेरलं जाऊ शकतं भाजपकडून, हे काय वाटतं तुम्हाला, भविष्य असू शकतं?
घेरलं जाऊ शकतं आणि घेरलेलंच आहे.
हम्म.
म्हणजे आता किती लोक गेले यांचे, किती लोकांना उमेदवारी मिळाली? तुमाने कटले रामटेकचे, बरोबर आहे, हेमंत पाटील कटले, भावना गवळी कटले, धैर्यशील मानेला विरोध करतातच आहे, ठाणे आणि कल्याण सहजासहजी त्यांना मिळत नाही आहे, रत्नागिरी सिंधुदुर्ग त्यांना मिळत नाही आहे, रायगड त्यांनी मागण्याचा प्रयत्न केला, काय झालं, कोणतं यश मिळालं त्यांना? बिलकुल यश मिळालेलं नाही.
बरं दादा, भविष्य काय असेल आता तुम्ही जे चित्र पाहतामध्ये?
शिंदेचा पक्ष 2-4 महिन्याचा, विधानसभेपर्यंत हा पक्ष राहील असं मला वाटत नाही.
Okay, thank you, thank you दादा.